नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. परवा दिवशी माझ्या एका गणिताचा प्रोफेसर असणाऱ्या एका मित्रानं मला एक जोक सांगितला. तो मला असं म्हणाला की आर्यभट्टाने शून्याचा शोध का लावला माहितीये का तुला? म्हटलं नाही. त्यावर तो असं म्हणाला की आर्यभट्ट हा खूप दूरदृष्टीचा होता आणि त्याच्यामुळे स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि संविधानामध्ये आर एस एसचा किती सहभाग होता, किती वाटा होता हे दर्शवण्यासाठी म्हणून त्याने शून्याचा शोध लावला. आणि खरं तर यात तथ्य आहे, कारण भारतीय संविधानाची जेव्हा निर्मिती झाली, संविधान जेव्हा निर्माण झालं तेव्हा त्याला संघानं विरोध केलेला होता. म्हणजे संघाचं काय म्हणणं होतं तर याच्यामध्ये भारतीय संविधानामध्ये भारतीय म्हणावं असं काहीच नाही. म्हणजे खरं तर त्यांना असं म्हणायचं होतं की मनुस्मृतीमध्ये जे सांगितलंय ते संविधानामध्ये काहीच नाही. आणि संविधान हे खरं तर मनुस्मृतीवरतीच वार करतं. मनुस्मृतीनं जी परंपरा, जो कायदा आखून घेतलेला होता त्याला पर्यायी सर्वांना समान मानणारा जो कायदा आहे, सर्वांना समान प्रतिष्ठा देणारा जो कायदा आहे तो खरं संविधानाने दिला. आणि त्यावेळी ऑर्गनायझर हे त्यांचं जे पत्र होतं त्याच्यामधून पण त्यांनी आंबेडकरांवरती, कारण ते घटनेचे शिल्पकार होते, त्यांच्यावरती अत्यंत अश्लाघ्य म्हणाव्या अशा भाषेमध्ये देखील टीका टिप्पणी केलेली होती. आणि भारताचा जो झेंडा आहे म्हणजे तिरंगा, तो अगदी दोन हजार दोन पर्यंत संघानं त्यांच्या नागपूरमधल्या मुख्यालयामध्ये फडकवलेला देखील नव्हता. असो, तर काल झालं असं की संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक जे भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि जे आता मंत्री आहेत ते म्हणजे J P Nadda. तर जे पी नड्डांना काल संविधानाबाबत अचानक एक शोध लागला. आता तो कालच त्यांना का लागावा, कारण आतापर्यंत कधी संविधान आणि त्यांचा संबंधच आलेला नव्हता. इतके काळ ते खासदार राहिलेले आहेत, मंत्री आहेत, पण कधी संविधानाची मूळ प्रत कशी दिसते ते पाहावं हे त्यांना आतापर्यंत सुचलेलं नव्हतं आणि ते सुचू पण शकत नाही, कारण ते संघाचे स्वयंसेवक आहेत. तर काल काहीतरी झालं आणि त्यांना असं लक्षात आलं की संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये अनेक ऐतिहासिक चित्र आहेत, पण आपण बाहेर ज्या काही संविधान पाहतो, म्हणजे जसं ही संविधानाची जी कॉपी आहे किंवा अशा ज्या अनेक कॉपी आहेत त्याच्यामध्ये मात्र आपल्याला संविधानाचे चित्र दिसत नाही. आणि मग एका वीराच्या आवेशामध्ये त्यांनी राज्यसभेमध्ये ते आले आणि ते असं म्हणाले की मालूम नहीं कब और क्यों संविधान से ऐतिहासिक चित्र हटाए गए. म्हणजे त्याला असं म्हणायचं होतं की काँग्रेसनं मुद्दाम जाणीवपूर्वक ही जी चित्र आहेत ती हटवलेली आहेत. पण खरं तर J P Nadda जसं म्हणाले की मालूम नाही हेच उत्तर खरं आहे, त्यांना खरंच मालूम नाही, कारण की संविधानाशी त्यांचा संबंधच नाही. जर त्यांनी संविधान काय आहे, ती निर्मितीची प्रक्रिया काय आहे हे जर पाहिलं असतं, हे जर वाचलं असतं तर त्यांना हा प्रश्न पडलाच नसता.
पण आता त्यांना तो प्रश्न पडलेलाच आहे, तर मग आता हे आपण समजून घ्यायला हवं आणि हे आपण त्यांना आणि त्यांच्या भक्तांना सांगायला हवं की संविधानामध्ये मूळ चित्र काय होती आणि असं जे संविधान आहे, अशी जी संविधानाची कॉपी तुम्हाला मिळते त्याच्यामध्ये ती चित्र का नाही. तर मुद्दा असा आहे की भारताचं संविधान जे आहे ते खरं तर भारताची जी मूल्य व्यवस्था आहे आणि भारताचा मोहेंजोदडो पासूनचा जो वारसा आहे त्या वारशाचं, त्या शाश्वत मूल्यांचं चित्र जर कोणतं असेल, त्याचा ड्राफ्ट जर कोणता असेल, त्याचं दस्तावेज जर कोणता असेल तर ते हे संविधान आहे. आणि म्हणून संविधानाची जी मूळ प्रत आहे त्या मूळ प्रतीमध्ये अनेक ऐतिहासिक चित्र दिसतात जे आपला सांस्कृतिक वारसा दर्शवतात, जे आपले मूल्य दर्शवतात, जो आपला इतिहास दर्शवतात. म्हणजे अगदी इतिहासाचे बारा कालखंड त्याच्यामध्ये केलेले आहेत आणि मोहेंजोदडोपासून, वेद काळापासून ते अगदी स्वातंत्र्य लढ्यापर्यंत, संविधानापर्यंतची जी चित्र आहेत ती चित्र आपल्याला त्या मूळ संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये दिसतात. अगदी त्याच प्रकारे त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्राचं चित्र आहे, त्याच्यामध्ये गौतम बुद्धांचं आहे, महावीरांचं आहे, गुरु गोविंद सिंगांचं देखील आहे आणि अगदी अशोक असेल, विक्रमादित्य असेल, गुप्त असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अकबर असेल, या सगळ्यांची पण त्याच्यामध्ये चित्र आहेत. स्वातंत्र्य लढ्यामधल्या राणी लक्ष्मीबाई असतील, टिपू सुलतान असेल, ते अगदी महात्मा गांधी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस. तर अशा सगळ्या लोकांची जी प्रातिनिधिक चित्र आहेत खूप सुंदर पद्धतीनं रेखाटलेली आहेत आणि ती सगळी आपल्याला संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये दिसतात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनेचे शिल्पकार, ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्याचवेळी ते कायदा मंत्री देखील होते. तेव्हा संविधानाची ही मूळ प्रत जेव्हा बनवली गेली तेव्हा अर्थात त्यांना असं वाटलं की याच्या अधिक प्रती उपलब्ध असायला हव्या. पण आता त्याच्यामध्ये अडचण अशी होती की आज जर तुम्हाला प्रिंट घ्यायची असेल तर खूप सोपी साधी अशी प्रक्रिया झालेली आहे, परंतु त्या काळी म्हणजे एकोणीसशे पन्नास मध्ये याच्यासाठी त्या ज्या मशीन्स आहेत त्या उपलब्ध नव्हत्या. म्हणजे फक्त एक लिथोग्राफिक मशीन म्हणून म्हणायचे की ज्याच्यामध्ये तुम्हाला जशी मूळ कॉपी आहे त्यात जशी चित्र आहेत अगदी तशाच पद्धतीने दुसरी कॉपी बनवता यायची. तर या मशीन्स पण ज्या आहेत त्या खूप मर्यादित होत्या. म्हणजे त्या काळात असं झालं होतं की दुसऱ्या महायुद्धा काळामध्ये त्यांच्या निर्मितीवरती आणि बाकी वापरावरती पण निर्बंध आलेले होते आणि केवळ लष्करी जे खातं आहे किंवा संरक्षण विषयक जी खाती आहेत त्याच्यामध्येच या मशीन ज्या आहेत त्या उपलब्ध होत्या. परंतु एक त्यातली जी मशीन आहे ती सर्वे ऑफ इंडिया याचं जे डेहराडून मधलं कार्यालय आहे तिथं उपलब्ध होती आणि त्यामुळे डॉक्टर आंबेडकरांनी तिथे असे निर्देश दिले की या मूळ संविधान जी संविधानाची जी कॉपी आहे त्याच्या एक हजार प्रती छापण्यात याव्या. आणि या ज्या मूळ प्रती आहेत त्या अजूनही संसदेचं जे सचिवालय आहे तिथं त्या उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला अजूनही ती जी चित्र आहेत, ऐतिहासिक चित्र आहेत.
ते या सचिवालयातील मूळ प्रतींमध्ये दिसतात. परंतु याच्यामध्ये जसं आपण म्हणालो की मुळात त्या मशीनची संख्या मर्यादित होती, ती प्रक्रिया छापण्याची त्याचा जो खर्च होता तो देखील अधिक होता आणि त्यामुळे लाखोंच्या संख्येने त्या ज्या मूळ प्रती आहेत ते छापता येणं शक्य नव्हतं. डॉक्टर आंबेडकरांना हे देखील लक्षात आलेलं होतं की राज्यकर्ते असतील, वकील असतील, बुद्धिजीवी असतील, प्राध्यापक असतील, सामान्य लोक असतील, त्यांना तर ही संविधानाची प्रत मिळायला हवी, मग ती स्वस्तात किंवा योग्य दरामध्ये उपलब्ध कशी करून देता येईल? तर मग डॉक्टर आंबेडकरांनी असे निर्देश दिले की त्याच्यामधील जी चित्र आहेत ती आपण काढावीत आणि त्यातलं जे टेक्स्ट आहे ते जे टेक्स्ट आहे त्याच्या संविधानाच्या ज्या प्रती आहेत जे सामान्य नागरिक वापरू शकतात त्या छापण्यात याव्यात. आणि त्यानुसार त्यानंतर मग आपल्याला बाजारामध्ये अगदी सहजरित्या जे संविधानाच्या प्रती मिळतात त्या अशा टेक्स्ट फॉर्ममधील प्रती आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला ती मूळ चित्र दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जे पी नड्डांनी थोडा जरी अभ्यास केला असता किंवा इंटरनेटवरती साधा सर्च जरी देखील त्यांनी मारला असता तर त्यांना कळालं असतं की लोकांना सहजरित्या संविधान उपलब्ध व्हावं यासाठी आणि त्यावेळी तंत्रज्ञान उपलब्ध नव्हतं, त्यामुळे खुद्द डॉक्टर आंबेडकरांनीच अशा पद्धतीनं संविधानाच्या प्रती छापण्यात याव्यात असा आदेश कायदा मंत्री म्हणून दिलेला होता.